हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे बेसनचा पोळा. तर त्यासाठी मी ह्या ठिकाणी घेतला आहे बेसन बेसन त्यानंतर मी ह्या ठिकाणी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, अर्धा टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, एक हिरवी मिरची घेतली आहे आणि कोथिंबीर. त्यानंतर ह्या ठिकाणी मी हिंग वापरणार आहे. तर ह्या ठिकाणी आपण बेसनच्या पोळ्यासाठी आपण ह्या ठिकाणी पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी आपण पहिले तवा गरम करण्यास ठेवून देऊया गॅसवर. तर मी हे सर्व साहित्य एकत्र करून घेते. त्यानंतर ह्याच्यात हिंग, आणि हे चण्याचं पीठ आहे. तीन ते चार चमचे हे चण्याचं पीठ आहे. मिक्स करून घेऊया. चवीपुरतं ह्या ठिकाणी मीठ ॲड करून घेऊया. त्यानंतर ह्या ठिकाणी मी मसाले ॲड करून घेते. लाल मिरची पावडर आहे, गरम मसाला, हळद. ह्या ठिकाणी तुम्हाला ओवा वापरायचा असेल तर तुम्ही ओवा वापरू शकता, मी नाही घालत. आपण थोडं थोडं पाणी टाकून ह्याला मिक्स करून घेऊया.
तवा देखील छान गरम झाला आहे. आता आपण बेसनच्या सर्व गोठळ्या काढत एक बॅटर बनवून घेऊया. स्मूथ अशी पेस्ट बनवून घेऊया. बॅटर आपलं रेडी आहे आणि तवा देखील छान गरम झाला आहे. तर ह्या ठिकाणी आपण तुम्ही बघू शकता तवा देखील छान गरम झाला आहे. तर ह्या ठिकाणी मी आता बॅटर टाकून बेसनचा पोळा तयार करून घेते, थोडं थोडं तेल टाकून. सर्व बाजूनी असं पसरवून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती शिजू द्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित शिजेल. जर तुम्ही का त्याला फुल गॅसवरती बनवायला घेतलं तर ते जळायची शक्यता आहे.
तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या ज्या नवीन नवीन रेसिपी अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही बघू शकताय पोळा छान शिजला आहे. तर आपण पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा कलर आला आहे त्याला आणि छान क्रिस्पी झाला आहे. हा बेसनचा पोळा तुम्ही चहाबरोबर खा, खूप मस्त अशी चव लागते, खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच प्रकारे प्रकारे आपण राहिलेले सर्व बेसनचे पोळे बनवून घेऊया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता बेसनचा पोळा आपला बनवून तयार आहे आणि चहा देखील तयार आहे. तर आपण एन्जॉय करूया आणि तुम्ही देखील ही रेसिपी बनवून बघा आणि आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching.